सुद्धा आहे. आता ज्वलंत प्रश्न बोला, एक इंच मागं न राहणार, पण आता सध्या आमचा ज्वलंत प्रश्न आहे, याच्यात सहभाग गरजेचा आहे.
नाही बा, असं काय नाही.
बरोबर. इश्यू डायव्हर्ट होता कामा नये.
हे
हा,
100% होऊ शकतं, फक्त याच्यावर नजर टाकायचं.
हे आहे,
चालेल,
पण आम्ही याच्यावर विचार करतो, आम्ही याच्यावरती विचार करतो, पण हे परवडणार नाही आम्हाला.
असं होईल. हा, करा.
कसं परवडणार नाही? हे
सांगा.
5% मराठा याच्यातून राहतोय, याच्यातून 5% मराठा राहतोय, त्याला कुणी अंगावर घ्यायचं? मी?
कुठे कुठे?
हा, मग बघा, समितीनं सांगितलेली लोकसंख्येवरच बोलतो मी.
नाही ते
आमचं मत तर 40% पेक्षाही जास्त आहे, परंतु जर समितीनं एक 10 वर्षापूर्वी सांगितलंय 34% मराठा, 17 दोन्ही 34, याच्यात 5% ते 6% आरक्षण कमी पडतंय, म्हणजे किमान 1.5 कोटी मराठा अंगावर घ्यायचा कोणी? मी. दुसरी गोष्ट, तुमचा जर फॉर्म्युला ऐकला तर दुसरी गोष्ट, त्यांच्यावर अन्याय का? सगळ्या मराठ्यांना का नको? एक बघा, अभ्यासक म्हणून बोलतो मी आज तुमच्याशी, आमच्या अर्ध्या मराठ्यावर अन्याय का?
मग त्यात तर माझं म्हणणं आहे. नाही, मी तर ते मला
तुमचा फॉर्म्युला अर्ध्या मराठ्याला आरक्षण देतो आणि अर्ध्याला देत नाही, तर नाही ना, ते याच्यात कसं बसल?
नाही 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 नाही, 100% मराठ्यांना आरक्षण द्यायचं
नाही ना बसत.
नाही, याच्यात नाही. ऐका तुम्ही, तो वेगळा इश्यू आहे.
हा, मी याच्याबद्दल बोलतोय, मी कागदावर
नाही नाही,
तो वेगळा आहे, तो फॉर्म्युला वेगळा आहे.
बोलतोय, याच्यावर मराठा बसत नाही. तुमच्यात दुसरं काही डोक्यात असेल ठीक आहे, पण याच्यात मराठा बसत नाही, त्यामुळं मला हे का मान्य नाही हे, तर याच्यात सगळा मराठा बसत नाही आणि मी मराठ्यावर अन्याय नाही करू शकत, कारण माझे बाप ते आहेत, मी त्यांचे लेकरू आहे आणि मी त्यांच्याशी गद्दारी करू शकत नाही.
दुसरं आहे ना.
पाहिजे तर सगळ्या मराठ्याला पाहिजे, नसता संघर्ष सुरू आहे. ह्या फॉर्म्युल्यात आम्ही बसत नाही. दुसरं काय असू शकतं तुमच्याकडे तर ठीक आहे, मग त्याबद्दल ठीक आहे.
नाही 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 नाही, तुमचं एक मिनिट, तुमचं गैरसमज झालेला आहे. याच्यात 100% मराठा आहेत. तुम्ही म्हणताय ना, तुम्ही तर 1.5 कोटी मागे राहतील. माझं म्हणणं आहे, मी तर परत सांगू दुसऱ्या शब्दात, माझं म्हणणं आहे की 100% मराठा हे ओबीसी तत्सम म्हणून येथील. तो GR मी आणलाय सोबत.
तुम्हाला दाखवू का तो?
अरे तसं ठीक आहे, नाही वाचलाय मी, ते बघितलाय तो पण, हो मी तो पण वाचलाय ना, मी तो पण वाचलाय.
वाचलंय.
मग हेच आत्ताचं मूळ ज्वलंत प्रश्न काय आता की समाजानं उठाव केलेला आहे.
त्याच्यामुळे
मराठा समाज, मराठा आणि कुणबी एक आहे, जवळपास गॅजेट तर आहेतच, तुम्हाला त्याच्यावर विश्वास नका ठेवायचा तर नका ठेवू. आता 54 लाख नोंदी सापडल्यात तुम्हीच म्हणताय सरकार म्हणून, तर मग आता पुरावे पाहिजेत का तुम्हाला मराठा कुणबीची एक? याच्या पलीकडचा तिसरा पर्याय सांगतो. सरसकट शब्द याचा बाऊ काही ओबीसी नेत्यांना केला. बाऊ काय केलाय? 5 कोटी मराठे आत येणार आहेत, 5 कोटी मराठे आत येणार आहेत, आपल्याला काहीच राहणार नाही. अरे बाबा हो, तुम्ही ओबीसीचे नेते आहेत, सगळेच आपलून सुद्धा सगळे एकत्र आहेत. तुम्ही असं सांगायला पाहिजे ओबीसी बांधवांना की सगळे आत नाही येणार, कारण ऑलरेडीच विदर्भातले मराठे आरक्षणात गेलेत, खानदेशचे मराठे आरक्षणात गेलेत, पश्चिम महाराष्ट्रातले जवळपास 60% मराठे आरक्षणात गेलेत ओबीसी आरक्षणात, कोकणचा पठार भाग सुद्धा सगळा आरक्षणात गेलाय. खाली मराठे राहिले कोण? मराठवाडा आणि दोन हे उर्वरित महाराष्ट्रातले काही जिल्हे. हे का पटून सांगत नाही? सामान्य ओबीसी बांधवांना असं वाटतं खरं आहे आपला नेता म्हणतो 5 कोटी मराठे आत येणार आहेत, आपल्याला काहीच राहणार नाही. खरं बोला ना, खरं सांगा त्यांना, तुमच्या राजकीय फायद्यासाठी कशाला खोटं सांगता? मग जर आता मराठ्यांच्या नोंदी सापडल्या तरीही तुम्ही म्हणता त्यांना ओबीसीत घेऊ नका, ही भावना असावी सामान्य.
कोण म्हणतो?
अहो नेत्यांबद्दल बोलतोय, तुमच्या ओबीसीच्या काही नेत्यांबद्दल, की तुम्ही जर असं बोलताय की घेऊ नका नोंदी सापडून, म्हणून तुम्ही हुशार नाहीत असं सामान्य ओबीसी बांधवांनी आता ठरवलंय, सामान्य लोकांनी ठरवलंय गावखेड्यातल्या, की मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या असल्या तर मराठ्यांना आरक्षणात घेतलं पाहिजे, आपल्या नेत्यांनी गप बसलं पाहिजे.
हा नाही,
हा, जर मराठ्यांच्या नोंदी नसत्या तर आपण मराठ्यांना ओबीसी आरक्षणात येऊ दिलं नसतं, पण त्यांच्या नोंदी सापडल्या म्हणल्यावर ते ओबीसी ते द्यावं. विनाकारण भांडण कशाला आपले नेते विकत घेते, असं गाव खेड्यात चर्चा सुरू आहे.
बरोबर.
आपले नेते कशामुळे भांडण विकत घ्यायला लागले आणि आंदोलन विरोधात करायला लागलेत मराठ्यांचे? रोज आपल्याला एकत्र राहायचंय, एकत्र लग्नाला जातो आपण, एकमेकाला पाणी देतो, एकमेकाच्या मौतीला सुद्धा आपल्याला खांदा द्यायला लागतो, आपण चटणी मीठ एकमेकाला देतोय. आणि एक दिवस राजकारण करणार येणार आणि हा राजकारणी मनुष्य बोलून चालून, हे सामान्य ओबीसी बांधवांवर तुमच्यासारख्या नेत्यांपुढे नसतेत बोलत, आम्हाला गाव खेड्यात बोलतात सामान्य लोक, ते म्हणतात हे काय आम्हाला काय तेला मेटाला पैसे देतो का, एवढं राजकारण करतो, एवढं राजकारणी मनुष्य, हे 2 दिवशी येणार तुमच्यात आमच्या देण भांडण लावून वरवरच चाललंय, खाली एकदम साबीद आहे ओबीसी बांधव आणि मराठा बांधव गाव लेवलवर सामान्य एकत्र येतात आत्ताही.
पण आता त्याच्या पलीकडे जाऊन हे तुमचं ठीक आहे, तुमची म्हणणी. माझं काय म्हणणं आहे, 100% मराठ्यांना आपण ओबीसी म्हणून तत्सम म्हणून घेऊ शकतो, कायद्याने घेऊ शकतो. असं नाही की हरिभाऊ राठोड सांगतो म्हणून, बरोबर.
बरोबर.
तर ते आणि तुम्हाला माहित आहे का, की बंजारा म्हटल्यानंतर मी लमाण आहे समजू, लमाण असला तरी बंजाराच आहे. धाडी धाल्या वेगळ्या वेगळ्या नावांनी ओळखल्या जातो.
हो.
तर तो धनगर धनगर आणखी आहे हटकर काही म्हटलं तरी तो मेन धनगरच आहे.
हो.
म्हणून असंच आपण लेवा पाटील, पाटीदार, कुणबी, मराठा, मराठा नुसतं मराठा असलं तरी तो तत्सम होतो आणि तो ऑटोमॅटिक ओबीसी होतो. त्याच्यामुळे माझं काय म्हणणं आहे, आणि तो गव्हर्नमेंटला अधिकार आहे, त्याच्याबद्दलच मी तुम्हाला ते दाखवणार होतो की माझ्या तुम्ही म्हणाला की तुम्ही बघितले, तुम्हाला दाखवायची गरज नाही ना की दाखवू
नाही बघितलेलं मी दाखवा दाखवा, पण मी बघितलेलं पण
आहे ना, मग तेच काय म्हणजे दाखवायचं काय तुम्हाला बघितलंय हा वाटलं ना.
नाही, मी बघितलेलं आहे, वाचलेलं पण.
आणि मी पाठवलं होतं व्हॉट्सअपवर कोणाला तरी आणि सांगितलं होतं की साहेबांना द्या दाखवा तुम्ही काय. मग तुम्ही बघितलं तर तुम्ही निशंक निश्चिंत राहा, तुम्हाला सांगतो. नाही घ्या. फक्त तुम्ही एक काम करा, आता तुम्ही आपली सगळ्यांची बैठक लावा एक मुख्यमंत्र्याबरोबर, आपले कार्यकर्ते, आपले संभाजी महाराज बरोबर, आणखी कोणी वकील, आणखी काही तज्ज्ञ अभ्यासक तुमच्या दृष्टीने जे कोणी असतील त्यांना बोलून आपण हे मार्क. आणि मी तर म्हटलं 10 तारखेच्या आतही आपल्याला GR काढता येईल, म्हणजे जे आपण तयारी करताय ना mumbai ची, त्याची काही गरज पडणार नाही. आणि तेच सांगायसाठी आज आलो तुम्हाला, दुसरं काही नाही.
बरं बरं, कळवत होतो आम्ही तुम्हाला.
हा, फक्त बैठक लावा, आणि बैठक लावत नाही हीच माझी तक्रार आहे. म्हणजे हे बघायला तयार नाही आणि यांना माहित नाही असं मी रोज बोलतो गेले 7-8 वर्ष. म्हणजे बघा 2016 मध्ये माझे सगळे व्हिडिओ काढा तुम्ही, माझे सगळे 2018 मध्ये आणि 2020 मध्ये कालपर्यंत मी हेच सांगत होतो की आपल्याला मराठ्याला आरक्षण देता येते आणि देता येते म्हणणारा ओबीसी नेता मी एकमेव मीच आहे. काय कारण हे मला माहित आहे ना, कायद्याने देता येते, कायद्याने देता येते. त्याच्यामुळे हे मला बोलू तर त्यांच्या मुख्यमंत्र्याबरोबर आणि जे ज्या ज्या लोकांचं मी नाव घेतलं, बारा मुलदा भटके, त्यांचे सगळे नेते बसवतो ना त्यांच्या समोर. तो कोण घाबरता कशाला आहे तुम्ही सगळ्यांचं? तुम्ही जर सांगितलं ना गावगाड्यात काही नाही, गावगाड्यात आपण एकच आहोत, एका ताटात जेवतो. हे गावगाड्यात म्हणजे मराठा कुणबी असो, मराठा असो, ओबीसी असो, एकामेकाच्या घरी आपण लग्नात जातो, एकामेकाच्या घरी म्हणजे आपले पोरं एकाच शाळेत जातात, कॉलेजमध्ये जातात. काय हे वातावरण, हे दूषित वातावरण झालेलं महाराष्ट्रामध्ये. ते जर आपल्याला हे करायचं असेल, शांतता सुव्यवस्था आपल्या महाराष्ट्रात राहिली पाहिजे. तर मी असा एक प्रस्ताव तुमच्याकडे घेऊन आलेलो आहे. यानंतर मी आणखी तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतो काही गोष्टी, ते तज्ज्ञाला त्यांना दाखवा सगळा. आणि जे तुम्हाला आता दाखवलं ना, 1% कमी जास्त होईल, त्याला 1%ला फारसं महत्व नाही, पण आरक्षणाचा मुद्दा सुटला पाहिजे. तुम्ही जे केलं इथपर्यंत आणलेलं आहे हा जे आंदोलन, ते आंदोलन काहीतरी मिळवलं पाहिजे. आपण काहीतरी मिळूनच मागे हटायचं आपल्याला, आणि इथं थांबायचे नाही परत. हे झाल्यावर अनेक प्रश्न आहे, वंचिताचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, खूप लोकांचे प्रश्न आहे. हे तर निमित्त झालं की तुमचं नेतृत्व आम्ही स्वीकारलंय, तुमचं नेतृत्व महाराष्ट्राने स्वीकारलंय तुमचं नेतृत्व.
तुमच्या फॉर्म्युल्याच नाही मान्य, धन्यवाद, पण मी आता विचार करतो त्याचा, तुमच्या फॉर्म्युल्याचा आम्ही विचार करतो, अभ्यास करतो, तुम्हाला कळवतो.
Thank you.
कारण कोणता विषय विचारांती व्हावा, डायरेक्ट डायरेक्ट झाले तर दोघांची फसवणूक होत असती.
नाही काय नाही नाही, बिलकुल फसवणूक होणार नाही.
हा, डायरेक्ट नाही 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 होत असती असं म्हणतो मी.
तुझा मीटिंग हा
कोणताही विचारांती अभ्यास पूर्ण करावा, त्या फॉर्म्युल्याचा अभ्यास करावा, नंतर कळवावं. नसता उठलो लगेच हो हो कळवलो तुम्हाला, चला चला. मी तुमची फसवणूक करू शकत नाही कधी, कारण मला ती सवय, मी कोणाची फसवणूक नाही करू शकत. डायरेक्ट सांगू, नुसतंच म्हणायचं हो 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 पटला पटला, त्याचा आम्ही वाचतो, त्याला बघतो आणि नंतर तुम्हाला कळवतो.
वाचा, अभ्यास करा. हा
डायरेक्ट आज हा म्हणणं म्हणजे उद्या तुमची फसवणूक आहे सकाळी.
नाही काय हरकत नाही. आणि
नाही एखाद्याशी काही करायचं तर हरकत नाही, अवमान करायचा नाही.
मुख्यमंत्र्याकडे थोडं मिटिंग लावा,
नाही, मला तुमच्या आधी फॉर्म्युल्याचा अभ्यास करू द्या.
करा करा करा, काही प्रॉब्लेम नाही.
डायरेक्ट शब्द देणं आणि उगाच ही करणं
आता माझा तर फॉर्म्युला उघडच होणार आहे. आता मी काय आता एवढे दिवस सांगत होतो, आता त्याच्यावर मी लेख लिहीन, जनतेमध्ये जाईल. काय जनता
नाही, ते मराठा समाजाच्या किती हिताचं आहे.
मराठा समाजाचा प्रश्न नक्की चालेल चालेल,
आम्हाला आमचं बोलू द्या, आमचा आम्हाला अभ्यास करू द्या त्याच्यावरती. आमचा आम्ही वाचन करतो, त्याला वाचतो, आमचा किती फायदा आहे. कारण कोणी तोच बघतो, तुम्ही तोच बघणार आहेत. जसं की तुम्हाला वेगळा प्रवर्ग करायचा आहे, त्यासाठी आम्ही तुमच्या सोबत येत. वेगळा तुमचा प्रवर्ग होईपर्यंत 12 बलुतेदाराच्या पाठीशी आम्ही आहेत. धनगर बांधवांच्या सुद्धा आहेत, त्यांना पूर्ण त्यांचं हक्काचं आरक्षण मिळेपर्यंत. आणि आपले काही प्रदेशाध्यक्ष आले होते बंजारा बांधवांचे, त्यांनी सांगितलं की आमची मागणी, म्हणलं आम्ही जर नाही शेवटपर्यंत राहिलो तिथून पुढे बोला, शेवटपर्यंत लढायला राहू आम्ही तुमच्यासोबत.
बरोबर.
म्हणजे आम्ही सोबतच आहेत, फक्त ज्वलंत प्रश्न सध्या हे वे याच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे.
नाही, आम्हाला आशा निर्माण झाली आता वंचित लोकांना.
ज्या वेळेस याचं तुमचं आम्हाला तुमच्या फॉर्म्युल्याचं थोडंसं आम्ही त्याच्यावर अभ्यास करतो, नंतर तुम्हाला कळवतो. आता हा म्हणणं म्हणजे तुम्ही आशाला लागणार आहेत, आम्हाला कळाना त्याच्यात काय आहे त्या फॉर्म्युल्यात. समाजाची फसवणूक करणं ही आपली जबाबदारी नाही, त्यांना न्याय देणं आपली जबाबदारी. तुम्हाला आम्ही वाचून ते करून अभ्यास करून कळवतो.
चालेल चालेल. मराठा समाजामध्ये खूप वकील आहेत, चांगले विद्वान पण आहेत, अभ्यासक आहेत.
उताडाला त्यांना लई येत, त्यांची काही अडचण नाही, भले त्यांच्याजवळ गरज भरलेत पुस्तकाने त्यांच्या, काही अडचण नाही.
सगळ्यांना विचारून करा, काही प्रॉब्लेम नाही. मला एवढा विश्वास आहे की ते सगळं पसंत करतील. याच्यात म्हणजे फसवणूक होण्यासारखं काही नाही.
नाही नाही, पण वाचलं पाहिजे या मताचं नाही.
नाही नाही नाही, तुम्ही नाही नाही नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर.
तुम्ही माझ्यावर डायरेक्ट विश्वास टाकू नये, मी तुमच्यावर डायरेक्ट टाकू नये.
माझं काय म्हणणं आहे की तुम्ही सगळ्यांना दाखवून द्या, पण लवकर करा. मला आपल्या 10 तारखेच्या आत आपण जर केलं समजा,
येस येस, नाही नाही नाही, तारीख नाही सांगत, पण तुम्हाला मी वाचून कळवतो, स्वतःहून कळवू आम्ही.
हा नाही, आपल्याला जेवढ्या लवकर करता येईल, आपल्याला 20 तारीख जर टाळता आली
शासनाबरोबर बैठक
नाही नाही, शासनाशी बैठक कधी लावतो माणूस? ज्यावेळेस आम्हाला त्याच्यातलं गांभीर्य लक्षात आलंय, आम्ही वाचलंय, वाचलंच नाही म्हणतो हो लावतो उद्या सकाळी तुमची बैठक सरकार संग. आम्हाला पटलंच नाही नुसतं लावून समजून घ्या.
तर काय हरकत
तुमचे तरी का फसवणूक करावं आम्ही आणि आमची तरी का करून घ्यावी?
नाही, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम, काहीच प्रॉब्लेम नाही.
तुमचा फॉर्म्युलाचं थोडंसं आम्हाला वाचू द्या, आमच्या ते डोक्यात घुसू द्या, काय आहे कसं आहे, मराठा समाजाचा याच्यात फायदा आहे का, आणि नंतर मग आम्ही ते तुम्हाला कळवतो.
ते पेपरची कटिंग द्या. आजचा पेपर एक
नंतर कळवतो, त्यानंतर बैठकीचं किंवा सरकारशी काय बोलायला लावायचंय तुम्हाला नाही लावायचं नंतर ठरवतो.
हे आज पुढारी आहे ते हे झालेलं आहे.
पुढारी.
एक पेपरचं कटिंग होती ना, हा ते हे बघा, हे गेल्या वर्षीचं आहे आणि याचं ऐका ना, हा नितीन निवांत होतो ते.
नाही ते वाचतो मी, निवांत वाचतो.
हे बघा कुठे आहे, हे बघा याचं टायटल बघा काय आहे.
चालतो चालतो वाचतो मी, निवांत वाचतो. ते लय मोठं आहे ना, ही काही एक मिनिटाचा नाही ना आता विषय.
हां हां, नाही नाही, तुम्हीच ठेवा ते पेपर, हे दोन्ही तुम्हाला तुमच्यासाठी चालले आहे. हा पूर्ण वाचा आणि आजच्या ह्याचं वाचा. निश्चिंत. आणि काही असेल मला क्वेरी काही असेल सांगा, केव्हाही सांगा. आणखी एक बैठक घेऊ वाटल्यास,
ठीक आहे ना.
ठीक आहे, एक दोन तीन प्रश्न.
पण इथे थांबू नका आता, तुम्ही थांबायचं नाही इथे.
काय आंदोलन, आंदोलन कोणी आलं तरी थांबत नाही तर फक्त आम्ही याच्यावर वाचतो, त्याशिवाय नाही.
चालेल.
कारण आधी त्यात तुमचं हित आहे, आमचं हित आहे. आम्ही बी बलुतेदार बांधवांना फसू नाही, खोटं हा म्हणू खरं हा म्हणावं, तसं आम्ही अभ्यास करूनच बाकीचा विषय घेऊ.
बरोबर. एक त्यांनी तुम्हाला फॉर्म्युला दिला, तुम्ही तो नाकारलाय आणि काही जरांगे पाटलांनी तुमचा फॉर्म्युला त्यांनी तुम्हाला थांबा, त्यांना प्रश्न आहे, त्यांना उत्तर देऊ द्या, तो
नाही नाही, कोणी नाकारला नाही, नाही नाही नाही, असं कसं करताय ना? नाही नाकारला नाही हो, तुम्ही कसं नाकारला म्हणता? तुमच्या तोंडात काही नाकारला नाही, आम्ही बघू म्हणाले ते.
हॅलो, बरं, त्यांनी फॉर्म्युला तुमच्याकडे ठेवलेला आहे, तो तुम्हाला मान्य आहे का?
ते अभ्यास करतो म्हणाले, अभ्यास केल्यानंतर पुढं.
तुमची काय भूमिका आहे त्याच्या संदर्भात?
नाही, त्याच्यामध्ये किती मराठा समाजाचा फायदा होणार आहे हे सगळं अभ्यासान ते आम्ही वाचून बघूया. हा मात्र त्यांना आत्ता शब्द दिलेला नाही. ज्यावेळेस ते आमच्या लक्षात येईल की समाजाचा याच्यामध्ये फायदा आहे नाही, सरकारची बैठक लावायची त्यांना, असं त्यांचं म्हणणं आहे. सरकारची बैठक कधी की ज्या आता ही ज्वलंत प्रश्न आहे मराठ्यांचा, याच्यामध्ये मराठा समाजाचा फायदा होतो, 1%ही मराठ्यांना दगाफटका होत नाही, त्यावेळेस सरकारला सांगताय. आत्ताच त्यांना शब्द द्यायचा, आम्हाला आज माहित नाही त्यांचा फॉर्म्युला काय, आम्ही नीट अभ्यासून नाही घेतला तो. आणि आधीच सांगायचं की हो हो आम्ही सरकारची बैठक लावतो. सरकारची बैठक कधी लावायची? ज्यावेळेस आपल्याला आपल्या समाजाचा याच्यामध्ये हित आहे आणि फायदा होतोय त्यावेळेस. आणखीन ते वाचलंच नाही तर आधी वरवर काय म्हणू ना, आमच्या जुनी म्हणे म्हैस पाण्यात आणि वर सौदा, माहीतच नाही काय आणखी, ते जाणून घेतल्याच्या नंतर बघू, आता नाही.
त्यांनी 5-6 मुद्दे मांडले तुमच्याकडे, त्याच्यामध्ये राजकीय आरक्षणाचा एक मुद्दा होता, ओबीसीच्या टक्केवारीला धक्का न लागता सुद्धा 10% आरक्षण, असे एक 2-3 जे मुद्दे होते हे तुम्हाला कसे वाटले?
नाही, तेच सांगितलं मी, म्हैस पाण्यातून वर सावधा, त्यातलं पोट, त्याच्यात पोटात शिरल्याशिवाय, ते पूर्ण बघितल्याशिवाय अभ्यास पूर्ण गोष्टीनं बोलू नये, कारण ते पण कायदेतज्ञ आहेत. काही गडबडीत समाजाची फसवणूक होत असती आणि आपल्याला मला ती किमान नाही करायची, माझ्या खांद्यावर जबाबदारी असल्यामुळे मला पूर्ण समाज आरक्षणात पाहिजे आणि त्याच्यातून जात नाही प्रथम दर्शनी माझ्या लक्षात आलेले आहे. परंतु त्यांनी दुसरा एक फॉर्म्युला त्याबरोबर दिलेला आहे, ते सगळं एकूण वाचन करून नंतर मग पाहू, आम्हाला ते योग्य वाटलं तर आम्ही त्यांना 100% बोलू, सांगू, नंतर पुढचे निर्णय घेत राहू, पण आज नाही.
बरं, तेच सुरुवातीला आल्याबरोबर एका मुद्द्यावरून तुम्ही त्यांच्यावरती चिडला होता, खडे बोल सुद्धा सुनावले, नंतर हरिभाऊ राठोड तुम्हाला सॉरी सुद्धा म्हणाले, काय मुद्दा आहे तो?
नाही, ते काय झालं, ते ज्येष्ठ आहेत असं नाही, पण खरं बोललो, खरं बोललो. मला पहिल्यापासून आता ते आवाज तसा आहे आणि खरं बोलायची सवय आहे. आम्ही ते सोबत एकत्र होतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन होता, त्यादिवशी आम्ही सोबत होतो. आम्ही पूजा अर्चा केली, तिथलं सगळं संपल्याच्या नंतर तिथं 12 बलुतेदारांचे सगळे ज्येष्ठ नेते बंधू आले होते आमचे. आणि आपण त्यांना त्याच दिवशी शब्द दिला की आपण, त्यांचं म्हणणं होतं ओबीसीला छोट्या छोट्या जातींना आरक्षण खाऊ दिलं जात नाही, ओबीसी त्यांचा वेगळा प्रवर्ग पाहिजे. आपण त्या दिवशी कुठलीच विचार न करता, कोणाचीही पर्वा न करता डायरेक्ट मराठा समाजात त्यांच्या पाठीशी आणि वेगळा प्रवर्ग झाला पाहिजे जाहीर पाठिंबा मीडियात दिला. त्यानंतर 4 सभेत बोललो मी त्यानंतरही, आणि ते काल परवा डायरेक्टच म्हणले. म्हणजे ज्येष्ठ माणसानं कसं हाताळायचं समाज काय, हे थोडंसं मला रात्री हे झालं की एवढे मोठे अभ्यासक आहेत, कायद्याचे अभ्यासक आहेत आणि हे असं बोलतात की जरांगे आमची मागणीबद्दल बोलत नाही. अरे यार म्हणलं हे असं कसं गैरसमज समाजात पसरू शकतात, गैरसमज कसं काय पसरू शकतात? म्हणून आता ते आलेत म्हणून विचारणं काम होतं. मी फोन करून त्यांना विचारलं नाही आणि कोणी परस्पर तिकडे बोलला तर मला सवय नाही तो असं का बोलला म्हणून. ते आलेत म्हणून बोललो, नसते आले तर विचारलं सुद्धा नसतं.
राठोड साहेब, तुम्ही काय फॉर्म्युला दिलाय जरा सांगा.
<laughs> मी
एक मिनिट,
नेमकं तुमचा फॉर्म्युला काय आहे?
बघा फॉर्म्युला मी सांगितलंय त्यांना. बघा, हे बघा आपण सत्ता,
तुम्ही फॉर्म्युल्यात साधारण राठोड साहेब साधारण किती मुद्दे आणलेत फॉर्म्युल्यामध्ये, मुद्द्यावाईज?
हे बघा कसं आहे की आजपर्यंत आपण काय सांगत होतो, 50%च्या वर देता येत नाही, बरोबर? मी असा फॉर्म्युला आणलेला आहे की आपण 50%च्या वर सुद्धा आरक्षण देऊ शकतो, परंतु ते 57% पर्यंत देऊ शकतो. काय झालं की आपल्याकडे इम्पेरिकल डाटा नव्हता आजपर्यंत, आणि इम्पेरिकल डाटाचा अर्थ आपण माहिती आहे की बिहारमध्ये जेव्हा लोकसंख्या झाली तर ओबीसीचं पर्सेंटेज वाढलं म्हणून त्यांनी पर्सेंटेज वाढलं. आणि आपलं बघा तामिळनाडूचं उदाहरण सगळ्यांना माहिती आहे, ते सुद्धा लोकसंख्या झालेली आहे आणि लोकसंख्या झाल्यामुळे त्यांनी आधीच वाढवलंय. आपल्याकडे बांधके आयोगाने जो अहवाल दिलेला आहे त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्ताने, त्याच्यात त्यांनी म्हटलंय की 37% ओबीसी आहे.
तर 37% आपण ओबीसीना आरक्षण देऊ शकतो. हा एक फॉर्म्युला, म्हणजे 50%च्या वर आपण देऊ शकतो. आता हे करत असताना काय होईल की ओबीसीला धक्का लागू नये, ओबीसीला धक्का लागू नये सगळेच म्हणतात. तर हा जो माझा फॉर्म्युला काय म्हणतो, आपण ओबीसीला किती टक्के आरक्षण देतो तर 27% आरक्षण देतो. मग 27% आरक्षण जर ओबीसीला दिलं तर जे 10% आहे ते जर आपण मराठ्यांना दिलं तर कोणाला कोणाला धक्का लागत नाही. 27% ओबीसीला राहील आणि 10% आपण मराठा आणि कुणबी आणि लेवा पाटील आणि पाटीदार यांना देऊ शकतो. हा एक फॉर्म्युला आहे. आणि त्याच्यामुळे जे आजपर्यंत जे आपलं घोडं आणलेलं आहे, कुठं आणलेलं आहे, इथेच आणलं आहे ना, 50%च्या वर देता येत नाही म्हणून सुप्रीम कोर्टाने आपल्याला नाकारलेलं आहे. तर आता प्रश्नच नाही, कायद्याने सांगते, म्हणजे मी सांगतो म्हणून नाही, तर सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आहेत की तुमच्याकडे जर 27%च्या वर असेल तर तुम्ही देऊ शकता. म्हणून हा जो जटिल प्रश्न आहे हे आपल्याला सोडवता येईल, त्याचा मला आनंद झाला. आणि जेव्हा सरकारकडे मी जातो, मिटिंग मागतो, मागत नाही, ठीक आहे, मग आमचं प्रति सरकार बसलं नाही ते जरांगे सरकार, मग त्यांच्याकडे आलो, एवढंच आहे.
धन्यवाद.
एक मिनिट, तुम्ही ते पेपर दिले, फोटो देता लोक, पेपर तो पेपर नाही नाही, देता ना तुम्ही.
हे दाखवू का? बरं बरं, नाही याचं टायटल एक मिनिट. ओबीसीला धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण देता येणे शक्य, माजी खासदार हरिभाऊ राठोड यांचा दावा.
वाचून नाही दाखवा म्हणले ते, धरा म्हणले, वाचून नाही दाखवा म्हणले ते, फक्त
त्यांना
त्यांना देताना
धरा म्हणले.
बरोबर, अच्छा देताना, ओके
जरा फोटो पाहिजे, फोटो पाहिजे.
त्यांना हेडलाईन
ओके ओके,
पुढारी पुढारी त्यांना महत्वाचं आहे.
पेपर.
हा घ्या.
आता लक्षात आलं.
माझे पुस्तक पण द्या, पुस्तक द्या, पुस्तक पुस्तक द्या लवकर, प्रदीप पुस्तक दे लवकर.
मध्ये पुस्तक किती आहे?
हा आणि हा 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 एक एक मिनिट, ते पुरावे दे, हे घ्या. हे पण
भाऊ इकडे वा, इकडे मग आपलं
आरक्षणाचा आणि ते ब्रिटिशकालीन पुरावे आणले मी, सगळं गॅजेट आहे.
हे घ्या, हे सगळं घ्या.